नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत 1 एप्रिलपासून महाराष्ट्र राज्यात जिवंत सातबारा मोहीम सुरू. पहा सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाच्या यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यानच्या चर्चासत्रांमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे विधानभवन सभागृहात मांडण्यात आले होते. आतापर्यंत यातील अनेक मुद्द्यांवर चर्चा सुद्धा झाल्या. एकीकडे राजकीय डावपेचांवरून सत्ताधारी व विरोधकांमध्ये संघर्ष पेटलेला असतानाच दुसरीकडे मात्र काही महत्त्वाचे निर्णयही राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जाहीर केले जात आहेत. विविध विभागांच्या मंत्र्यांवर याबाबतची धुरा सोपवण्यात आली असून नुकतेच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा अशाच एका महत्त्वाच्या व सामान्यांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या निर्णयाची घोषणा केली आहे. सध्या फक्त बुलढाण्यात सुरू असणारी जिवंत सातबारा मोहीम आता 1 एप्रिलपासून राज्यभरात राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत सातबारा उतार्यावर असणाऱ्या गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी होणार आहेत. मृत व्यक्तीऐवजी आता वारसांची नावे लागणार असल्याचं या महत्त्वाच्या बदलाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद नसल्यामुळे बऱ्याचदा जमीन व्यवहारांमध्ये अनेक मंडळींना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. याच कारणास्तव राज्य सरकारने जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य शासनाच्या या मोहिमेमधून 10 मे पर्यंत राज्यातील सर्व सातबारा अद्ययावत करण्याचं लक्ष्य केंद्रस्थानी ठेवण्यात आले असून त्या अंतर्गत सर्व जिल्ह्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
यासाठी तहसीलदारांची समन्वय अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांची नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. जिवंत सातबारा मोहीम कधी राबवली जाईल? 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी हे गावात चावडी वाचन करतील. न्यायप्रविष्ट प्रकरण सोडून गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार केली जाईल. 6 ते 20 एप्रिल दरम्यान वारसा संबंधित कागदपत्रे तलाठींकडे सादर करता येतील. स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी हे वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करतील. 21 एप्रिल ते 10 मे दरम्यान तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून मयत व्यक्तीच्या ऐवजी सातबारावर जिवंत व्यक्तींची नावे जोडली जातील. अशा प्रकारे जिवंत सातबारा मोहीम राबवली जाणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.